नमस्कार, Sharmila kitchen homeमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि एकदम घरगुती चव असलेली कोळंबी मसाला ग्रेव्ही. मी एकदम गॅरंटीने सांगते, ही रेसिपी जर तुम्ही फॉलो केली ना तर पुन्हा पुन्हा खावीशी वाटेल. ग्रेव्हीला तर्री किती छान आलेली आहे बघू शकता तुम्ही. चला मग रेसिपी सुरुवात करूया. तर इथे मी 250 ग्रॅम कोळंबी घेतलेली आहे. कोळंबी एकदम स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याचं डोकं आणि शेपूट काढून घेतलेलं आहे. कोळंबीच्या मध्ये चीर देऊन तो काळा धागा असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तो धागा नाही काढला तर कोळंबी आपली कडवट होऊ शकते. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला इथे पिळून घ्यायचा आहे. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही इथे कोकम देखील टाकू शकता. लिंबाच्या रसामुळे जास्त कोळंबी छान मुरली जाते. लिंबाचा रस टाकून झाल्यानंतर त्यात आपण थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेणार आहोत. तुम्ही या स्टेजला देखील कोथिंबीर टाकू शकता. छान मिक्स करून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ कोळंबीला पूर्ण सगळीकडून लागलं गेलं पाहिजे. हाताने मिक्स केलं तरी देखील चालेल. त्यानंतर आपण आता कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा मिक्स करून आपण अर्धा ते 1 तास मुरवत ठेवणार आहोत. कोळंबी जेवढी जास्त मुरेल तेवढी जास्त ती चव देते. आता आपण वाटणासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहे उभे चिरून. त्यानंतर मूठभर कोथिंबीर घेतली आहे, 15 ते 16 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि 1 पिकलेला टोमॅटो देखील उभा कापून घेतलेला आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण उभा चिरून घेतलेला कांदा त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कांदा टाकल्यानंतर लगेच आपल्याला ग्रेव्हीच्या हिशोबाने मीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपण वाटणापुरतंच मीठ टाकणार आहोत या स्टेजला. मीठ टाकल्यामुळं कांदा पण छान लवकर परतला जातो. हलका तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर त्यात 1 इंच आलं आणि 15 ते 16 लसणीच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. आलं लसूणसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आलं लसूण परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मीडियम साईजचा जो टोमॅटो घेतलेला आहे पिकलेला तो पण टाकून घ्यायचा आहे. तो देखील मी उभाच चिरून घेतलेला आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, छान परतून घ्यायचा आहे. आता आपण झाकण ठेवणार आहोत. एकदम बारीक गॅसवरती टोमॅटो आपण आता शिजवून घेणार आहोत. 5 ते 7 मिनटं एकदम बारीक गॅसवरती टोमॅटो छान शिजला जातो. बघू शकता तुम्ही त्याचा साल पण साईडला झालेला आहे. टोमॅटो छान मऊसूत शिजला गेलेला आहे. आपण आता हे गॅस बंद करूया आणि गॅस बंद केल्यानंतर मिश्रण गरम असताना त्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. कोथिंबीर पण गरम असतानाच त्याच्यामध्ये परतून घ्यायची आहे, जास्त पण नाही परतायची. गॅस बंद केलेला आहे आणि आता हे मिश्रण गार झाल्यानंतर आपण मिक्सरला एकदम ह्याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. जर तुम्हाला गरज वाटल्यास तुम्ही त्यात 1-2 चमचे पाणी टाकू शकता. त्यानंतर मी तीच कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आता आपण मुरवत ठेवलेले आपली कोळंबी टाकून घेणार आहोत. त्याला पाणी सुटलेलं आहे हळद मिठाचं, तरी देखील तशीच आपण टाकून घेणार आहोत आणि छान तेलामध्ये परतून घेणार आहोत.
तेल हलकं गरम झाल्यानंतरच त्यात कोळंबी टाकून घ्यायची आहे. तेल जर व्यवस्थित गरम नसेल तर कोळंबी 100% कढईला चिटकणार. त्यानंतर आपण 5 ते 7 मिनटं कोळंबी छान परतून घेतलेली आहे मीडियम फ्लेमवरती, बघू शकता. आणि कोळंबी लवकर शिजली जाते आणि लवकर परतली देखील जाते. आता ही कोळंबी आपण साईडला काढून घेऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण जे वाटण तयार केलं होतं ते वाटण तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि वाटण पण छान आपण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. वाटण 1-2 मिनटं परतल्यानंतर त्यात आपण लगेच मसाले टाकून घेणार आहोत. 1 चमचा इथे मी Kolambi Masala घेतलेला आहे. Kolambi Masala जर नसेल मिळेल तर तुम्ही fish curry मसाला देखील वापरू शकता. त्यानंतर 1 चमचा मी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि मसाले सुरुवातीला टाकले की ते मसाल्यासोबत पण छान परतले जातात. आणि आता आपल्याला हे वाटण एकदम तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही त्याचा आता कलर किती सुंदर आलेला आहे. सुरुवातीलाच कलर सुंदर आलेला आहे. आता आपल्याला 5 ते 7 मिनटं छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघू शकता हळूहळू तेल सोडायला लागलेलं आहे. आता आपण 2-3 मिनटं अजून परतून झाल्यानंतर त्यात आपण फ्राय करून साईडला ठेवून घेतलेली कोळंबी टाकून घेणार. कोळंबी टाकल्यानंतर या मसाल्यामध्ये तीसुद्धा 5 ते 10 मिनटं छान परतून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवरती सतत हलवत राहायचं आहे. कोळंबीला सगळा मसाला छान लागला गेला पाहिजे. कोळंबी परतल्यानंतर त्या इथे मी 1 ग्लास पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाणी अजिबात थंड वापरायचं नाही आहे. त्यामध्ये 1 ग्लास पाणी गरम करत ठेवलेलं आहे. तुम्हाला ज्या प्रकारे ग्रेव्ही पातळ घट्ट हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी टाकू शकता. मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. एक उकळी आल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला 5 ते 10 मिनटं मीडियम गॅसवरती छान 2-3 उकळ्या येईपर्यंत आपल्याला कोळंबी छान शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर ना ग्रेव्हीच्या हिशोबाने मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवा, आपण कोळंबी मुरवताना देखील मीठ टाकलं होतं आणि मसाला तयार करताना देखील मीठ टाकलं होतं. त्या हिशोबाने तुम्ही मीठ टाकून घ्या. त्यानंतर झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं आपण छान उकळून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत. बघू शकता तर्री किती सुंदर आलेली आहे. पण थोडीशी ग्रेव्ही अजून पातळ वाटते मला, अजून घट्ट हवी आहे तर मी 2-3 मिनटं अजून गॅस चालू ठेवणार आहे मीडियम फ्लेमवरती आणि सतत ढवळत राहा, नाहीतर मसाला खाली लागेल. तयार आहे आपली Kolambi Masala. बघू शकता किती सुंदर तर्री आलेली आहे त्याला. बघता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, मला खात्री आहे. या पद्धतीने जर तुम्ही केली ना तर 100% तुम्हाला ही चव नक्कीच आवडेल. त्यानंतर त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि आता तयार आहे गरमागरम Kolambi Masala ग्रेव्ही सर्व करण्यासाठी. ही कोळंबी तुम्ही चाटून पुसून खाल्ली याची मला खात्री आहे. गरमागरम भातासोबत, गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत एकदम छान लागते. नक्की करून बघा या पद्धतीने. जर तुम्हाला आवडली तर कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका मला. ही झणझणीत कोळंबी मसाला ग्रेव्ही जर आवडली असेल तुम्हाला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि Sharmila kitchen homeला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी शेजारचं बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. धन्यवाद.